नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते.
आता नवरात्र जवळच आले. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी घटस्थापना होणार आहे आणि घटस्थापना झाली की आपण घटाजवळ अखंड दिवा लावतो. तर अखंड दिवा कसा लावायचा, त्याची काळजी कशी घ्यायची, अखंड दिव्याखाली आपण तांदळाने अष्टदल कमल काढतो, तर ते अष्टदल कमल कसं काढायचं, दिव्याला काजळी आली तर ती काजळी कशी काढायची, दिवा विझू नये यासाठी काय काय काळजी घेतली पाहिजे आपण, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे, सांगणार आहे. दिवा हा प्रकाश पसरवतो आणि प्रकाश हा ज्ञान पसरवतो. देवांकडून आपल्याला संपूर्ण ज्ञान मिळावं यासाठी आपण देवाजवळ दिवे लावतो. तर कोणती पूजा असो किंवा लोकार्पण सोहळा असो, सगळ्यात सर्वप्रथम आपण काय करतो, दिवा लावतो आणि दिव्याच्या साक्षीने मग बाकीची पूजा करतो आणि बाकीच्या समारंभाला सुरुवात करत असतो. असं म्हणतात की ज्या प्रकारे दिव्याची वात नेहमी उंचावत राहते त्याचप्रमाणे माणूस देखील उंचावत राहतो. हेच दीप प्रज्वलनाचं मुख्य म्हणजे अर्थ आहे. तर म्हणूनच सर्वांचं कल्याण हो अशी इच्छा बाळगणाऱ्या माणसाने दिवा लावताना दीप मंत्र नक्की म्हणावा असं म्हणतात. तर तो दीप मंत्र सुद्धा कोणता म्हणायचा आहे पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे.
तर हे डेकोरेशन कसं करायचं, काय मी कसं केलंय याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर तुम्ही सगळ्यांनी बघितलंच असेल. तर आता आहे ना बऱ्याचशा ताईंच्या कमेंट येतात. तर पाठीमागच्या वर्षीचा जो घटस्थापनेचा व्हिडिओ आहे ना तो छान व्हायरल गेला होता. तर त्याच व्हिडिओला बऱ्याचशा ताईंच्या कमेंट यायला लागल्या आता की आमच्याकडं म्हणजे देव देवाचे टाक नाही येत, आमच्या सासूकडे येतं, आमची सासूबाई गावाकडे राहतात, आम्ही सिटीमध्ये राहतो, तर आम्हाला देवीची सेवा करता येत नाही, कशी करायची, किंवा आमच्याकडे टाकच नाही तर आम्ही घटाची स्थापना कशी करू शकतो. तर त्याच्याच विषयी थोडीशी माहिती द्यावं म्हणलं. तर आपल्याकडे जरी टाक नसतील तरी आपण म्हणजे टाकांच्या स्वरूपामध्ये सुपाऱ्या मांडून आपण घटाची स्थापना करू शकतो. तर पहिले माझ्याकडं पण टाक नव्हते, आमचं आम्ही चौघीजणी जावायचं, सगळ्यांकडे देव होते पण माझ्याकडे नव्हते. तर असं बोलतात की एखादं कार्य झाल्याशिवाय आपल्याला देवाचे टाक करता येत नाही. आणि आम्ही चौघीजणी जावा येतं, तर सगळ्यांचे मुलांचे लग्न झालेले आणि मी सगळ्यात लहान आहे, फौजी साहेब आमचे सगळ्यात लहान आहेत ना, तर बाकीचे सगळे मोठे आहेत, त्यांच्यामुळं त्याच्यामुळं त्यांच्या मुलाचे लग्न झाले, सगळ्यांकडे टाक होते, माझ्याकडेच नव्हते. आणि मला देवाची तर खूप हौस अशी म्हणजे आवड करायचं. तर मग आता काय करायचं, माझे मुलं तर लहान आहेत, लग्नाला खूप वर्ष लागणार आहेत, तर मग आता कार्य तरी काय करायचं नेमकं काही माहितीच नव्हतं. तर मग मी काय करायचे, सुपाऱ्या आहेत ना आपल्या, तर टाकांच्या स्वरूपामध्ये मला पण असं सांगितलं होतं एका मावशीने, तर तू सुपाऱ्या मांडत जा टाकांच्या स्वरूपामध्ये आणि तू घट बसवत जा, तुला हवंच आहे तर. मग मी काय करायचे, टाकांच्या स्वरूपामध्ये देवाच्या स्वरूपामध्ये सुपाऱ्या मांडायचे आणि घटाची स्थापना करायचे, नऊ दिवस अखंड दिवा जाळवायचे, घरामध्ये तेवत ठेवायचे आणि सेवा करायची. तर असं केलं तरी पण चालतं. तर त्यांनी सुद्धा खूप फरक पडतो आणि आपल्याला चांगल्या म्हणजे अनुभव येतो. देवीची आपल्या कुलदेवीची सेवा केलेली कधी पण चांगलं राहतं. तर मग त्याच्यानंतर मला असंच मी देवीला गेले, आमची घोसपुरीची देवी कुलदेवी म्हणजे ग्रामदैवत, तर तिथं गेले. तर तिथं विचारलं मी असंच, ते पुजारी असतात तर त्यांना, तर ते बोलले की तुम्ही जागरण गोंधळ घालू शकता, असं नाही की लग्नच करावं म्हणून. तर ते बोलले तुम्ही लग्न लग्न नाही, जागरण गोंधळ घालू शकता आणि तुम्हाला टाक बनवायचे तर तुम्ही बनवू शकता.
मग मी फौजी साहेबांना म्हणलं की मला जागरण गोंधळ घालायचे आणि मला टाक बनवायचे देवाचे. तर फौजी साहेब म्हणले ठीक आहे. तर त्यांना माहिती हिला खूप आवड आहे. तर मग आम्ही जागरण गोंधळ घातलं. त्या मग टाक केल्यानंतर मी आम्ही ख आमचा खंडोबा जेजुरीचा खंडोबा आहे, जेजुरीला गेलो, करामध्ये त्या टाकांना आंघोळ घातली, गडावर गेलो, तिथंसुद्धा तळी भंडारा भरला आणि टाका मी घरी म्हणजे पुन्हा घरी घेऊन आलो आणि आपल्या मंदिरामध्ये त्यांची स्थापना केली. तर अशा प्रकारे मी टाक केले. तर असं आहे आपल्याला म्हणजे टाक नसतील तरी आपण आपल्या देवीची सेवा करू शकतो. आणि ते टाक तुम्हाला तेही नाही करायचं, सुपाऱ्या नाही मांडायचे, तर फक्त आपण नुसता अखंड दिवा आहे ना तो सुद्धा आपण नऊ दिवस तेवत ठेवायचा, त्याची सेवा करायची, तर त्याची काळजी घ्यायची, विजला नाही पाहिजे. तर असं आपण अखंड दिव्याची सेवा करून सुद्धा आपल्या देवीची सेवा करू शकतो.
नवरात्रात नऊ दिवसापर्यंत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित फळ मिळावे यासाठी आपण देवीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावतो, तेवत ठेवतो नऊ दिवस. आणि गाईचं तूप नसेल तर आपण तेलाचाही लावू शकतो, पण त्याचेसुद्धा नियम येतं. तर तुम्हाला तुपाचा लावायचा असेल तर आपल्या डाव्या बाजूला तुपाचा दिवा लावायचा आणि तेलाचा लावायचा असेल तर आपल्या उजव्या बाजूला तेलाचा दिवा लावायचा. आणि नाहीच तर मग तुम्ही एखादा वेगळा पाट ठेवून दिवा असा सिंगल लावला इकडं वेगळा तरी पण चालतं. कारण आपण जो घट बसवणार आहेत ना, घटाच्या एकदम जवळ पण नाही दिवा लावायचा, कारण ते घटातून जे धान्य उगतं ना तर त्याला दिव्याची अशी आई नाही लागली पाहिजे, ज्योत नाही लागली पाहिजे, जास्त गरमाट नाही लागली पाहिजे. म्हणजे त्याने काय होतं, त्याच्यात उगल्याला ते धान्य खराब होऊ शकतं. त्यामुळं थोडासा तुटाक लावायचा, जास्त तुटाक पण नाही लावायचा, असं थोडासा तुटाक लावायचा. म्हणजे त्याची ना जी थोडीशी गरमाट आहे ना, ऊब आहे ना त्या म म्हणजे घटाला पोहोचली पाहिजे असं म्हणतात. तर जे धान्य उगतं ना घटामध्ये त्या दिव्यानेच उगत असतं असं म्हणतात. त्यामुळं असं थोडंसं जर तुटाक लावला तरी चालतो, पण जास्त जवळ पण नाही लावायचा. तर अष्टदल कमल काढते मी तांदळाने आता अखंड दिव्याखाली तांदळाने अष्टदल कमल काढायचं असतं, किंवा एखादा ताटावरती आपण कुंकवाने जरी अष्टदल कमल काढलं आणि त्याच्यावरती दिवा लावला तरी पण चालतं. पण अष्टदल कमलाचं खूप सुद्धा खूप महत्त्व आहे. त्यामुळे असं पसरून घ्यायचे तांदूळ एका कपड्यावरती किंवा ताटामध्ये आणि अशा लाईनी मारायच्या. तर अष्टदल कमळ म्हणजे आठ लाईनी असतात ह्या, आणि त्याला थोडासा असा आकार द्यायचा असतो कमळासारखा, यालाच अष्टदल म्हणतात. अष्टदिशांना आठ लाईनी असतात, तुम्ही बघू शकता. आठ लाईनी मारल्यानंतर अशी जी पाकळी आहे ना फुलाची, तुम्ही बघू शकता अलगद अशी दोन बोटांनी तयार करायची. तर यालाच अष्टदल कमळ म्हणतात. तर तुम्ही बघू शकता मी दाखवल्याप्रमाणे असं अष्टदल कमळ काढून घ्यायचं, खूप सोपं आहे. तुम्हाला आलं तर तुम्ही बनवा असं अष्टदल कमळ, नाहीतर मग डायरेक्ट तुम्ही ताटामध्ये स्वास्तिक काढला आणि स्वास्तिकावरती जरी अखंड दिवा लावला तरी पण चालतं. नवरात्रामध्ये अखंड दिवा लावण्याचे काही नियम आहेत, तर ते आपण पाळले पाहिजे. म्हणजे आपण जो जो संकल्प करून दिवा लावलेला आहे अखंड दिवा, तर ते आपलं इच्छित फळ आपल्याला म्हणजे मिळेल या हेतूने आपण त्याची सेवा व्यवस्थित केली पाहिजे. तर काही लोक पितळ्याचा दिवा लावतात, तर पितळ्याचाही लावू शकता किंवा मातीचाही लावू शकता किंवा पहिल्या काळामध्ये दगडी दिवे असायचे बघा, तर माझ्या आजीकडं पण दगडी दिवा असायचा, तर ते लावायचे, तर तोही लावला तरी पण चालतं. तर मातीचा किंवा दगडी दिवा लावायचा असेल तर तो एक दिवस पाण्यामध्ये भिजायला घालायचा, स्वच्छ धुवून कोरडा करून मग लावायचा, म्हणजे ते जास्त तेल शोषत नाही किंवा छान म्हणजे चालतो दिवा तो. तर दिवा नेहमी चौरंगावर पाटावरच लावावा, दिवा खाली कधीच ठेवत नाहीत. तर हे पा तांदूळ आणि मस्त अष्टदल कमळ काढे मी, त्याच्यावरती हळदी कुंकूने छान असं सजून घेते. तर आपण तुळशीजवळ दिवा लावला, दारामध्ये लावला, आपल्या देवाजवळ लावला तरीही दिव्याखाली आपण आधी तांदळाने आसन द्यायचं आणि मग त्या तांदळावरती हळदी कुंकू वाहूनच आपण दिवा प्रज्वलित करायचा असतो. तसा दिवा खाली कधी लावायचा नसतो. तर इथं आपण अष्टदळ कमळ काढे, कारण दुर्गा देवीच्या समोर जेव्हा आपण दिवा लावतो त्यावेळेस दिव्याखाली नेहमी अष्टदल कमळ काढतात. आता अखंड दिव्याला वातीचं सुद्धा खूप महत्त्व आहे. तर असं अशी वात मिळते बघा, अखंड वात मिळते, तर असा बंडल मोठा आणलाय मी. आणि नाहीतर मग जो लाल पिवळा धागा असतो ना कलावा, त्याची वात केली तरी चालती, पण सव्वा हाताची वात करावी लागते. तर तुम्ही बघू शकता सव्वा सव्वा हाताचे दोन तुकडे करते मी आणि दोन वातीची एक वात करून आपण लावायची असते, सिंगल वात कधीही लावायची नसते. आपण आपल्या मंदिरामध्ये जरी दिवा लावला ना तर दोन वातीची एक वात करायची असते, वळायची असते घट्ट आणि मगच दिवा लावायचा असतो. सिंगल वात कधीच नसतेत लावत. तर बघू शकता तुम्ही सव्वा सव्वा हात दोन वेळा मी दोन तुकडे घेतले, तसे मध्ये कट नाही केले, तसंच ठेवले सिंगल. आणि असं वळायची. पहिल्या काळामध्ये बघा पहिले लोक अशी दोरी वळायचे, तर एका डायरेक्शनने फिरवायचं, असं दुसऱ्या टोक आहे ना दुसऱ्याच्या हातामध्ये द्यायचा आणि एका डायरेक्शनने असं फिरवलं की ते मस्त घट्ट होती आणि मग ती दोरी करायची. दोरी ती वात केली की मग ती अशी वळल्यासारखी एकदम घट्ट होती आणि जितकी घट्ट वात करता येईल तेवढी करायची, म्हणजे दिवा एकदम छान आपला म्हणजे तेवत राहतो. तर हे बघा वात अशी मी वळली ना एकदम दोरीसारखी झाली, हे बघा असं करायचं. आता आपण अखंड दिवा एकच लावायचा असतो, दोन तीन असे बरेचसे दिवे नसतात लावायचे घटाजवळ. तर समया आहेत ना, मी समया होत्या माझ्याकडं ना, मी असे मस्त सजवले, त्याच्यामध्ये फुलं ठेवलेत. तर रोज मी त्याच्यामध्ये फुलं ठेवत जाणार नवरात्रामध्ये, सजवायला वापरणार त्या. तर जास्त दिवे लावत नाही, त्याच्यामुळे मी समया सजावटीसाठी घेतल्यात आणि अखंड दिवा एकच मोठा लावायचा आहे. तर दिवा आहे ना शक्यतो नंदादीप घ्यायचा, म्हणजे मध्यभागी त्याची वात राहती आणि वात डायरेक्ट ती ब्रह्मांडाकडे जाती. आणि आपण समय जर लावली ना मोठी समय पण आहे माझ्याकडं अजून खूप मोठी एक समय, त्याच्यात डायरेक्ट म्हणजे पावशेरच तेल मावतं, ती पण आहे. पण त्याच्यात कसं होतं, दिवा लावला की ते तेल आहे ना समईतून थोडं थोडं खाली गळत राहतं आणि खाली सगळं खराब होतं. नऊ दिवस आपल्याला ते ठेवावं लागतं ना, तर खाली खराब होतं तिथं. त्याच्या खाली मस्त मी प्लेट ठेवते, पण तरी ते थोडं थोडं असं काळं तेल गळत राहतं, ते चांगलं नाही वाटत, त्यामुळं मी असा नंदादीपच वापरते. तुम्हाला जर समई किंवा मातीचा दिवा, दगडी दिवा लावायचा असेल ना तर त्याची वात कुणीकडे कोणत्या दिशेला असावी हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर वात नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेला आपण करून लावायची, दक्षिणेकडे किंवा पश्चिमेकडे दिव्याची वात कधी नसती करायची. आता हा अखंड दिवा लावण्यापूर्वी ना आपण एक संकल्प करायचा असतो आणि अखंड म्हणजे संकल्प करताना सुद्धा छोटा दिवा लावून घ्यायचा असतो. तर कुठलीही पूजा करताना आपण संकल्प करताना पूजा करताना दिव्याच्या साक्षीनेच करत असतो ना, तर खाली छोटासा मी दिवा लावून घेतलाय आणि त्याच्या साक्षीने संकल्प करायचा. हातामध्ये हळदी कुंकवात म्हणजे बुडून असं एक फूल घ्यायचं, थोडेसे तांदूळ घ्यायचे हातामध्ये आणि थोडंसं पाणी घ्यायचं पळीभर आणि संकल्प करायचा आहे. संकल्प करताना आधी गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं, त्यानंतर दुर्गा देवीचं नामस्मरण करायचं, भगवान शंकरांचं, आणि मनातले मनात आपल्या ज्या इच्छा आहेत त्या बोलायच्या आणि दिवा प्रज्वलित करायचा. दिवा प्रज्वलित करताना सुद्धा आपल्या मनातल्या इच्छा बोलत राहायच्या, मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार करायचा आणि देवी आईला विनवणी करायची. पूजेच्या सांगतासह माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून प्रार्थना करायची. आणि दिवा अखंड दिवा प्रज्वलित करताना मी स्क्रीनवर दिल्याप्रमाणे हा मंत्र पण म्हणायचा आहे. ओम जयंती मंगलकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. किंवा दुसरा एक मंत्र दिलाय मी स्क्रीनवरती, हा म्हणला तरी पण चालतं. तर दोन्हीतून एक म्हणा किंवा दोन्ही पण म्हणा, काही हरकत नाही. तर आपण हा अखंड दिवा नऊ दिवस तेवत ठेवायचा असतो. तर दिव्याची काळजी कशी घ्यायची, त्याची काजळी कशी काढायची, दिवा न विझू देता, तर विझला तर म्हणजे काय करावं, तर हे सगळं मी तुम्हाला ते पण सांगते. तर हे बघा, एक फुलवात घेतली मी, तो अखंड दिवा आहे ना त्याच्यातूनच ती फुलवात बुडून घ्यायची तेलातून आणि जी ज्योत आहे ना अखंड दिव्यातली तर तीच आपण त्या छोट्या दिव्याला लावून घ्यायची आणि तो दिवा साईडला ठेवायचा. आणि मग एखाद्या चिमट्याने तुम्ही त्याची काजळी काढायची दिव्याची आणि दिवा वरती करायचा थोडासा. म्हणजे काय होतं, बाय चान्स आपल्याकडून जर दिवा विझला तरी तो खंडित मानला जात नाही, कारण दिव्यातूनच आपण तेल घेतलेलं असतं थोडंसं फुलवातीला आणि दिव्यातूनच आपण अखंड दिव्यातून ज्योत घेतलेली असती बाजूला ना, तर जरी विझला तरी त्याच थो छोट्याशा फुलवातीच्या दिव्यानी तो अखंड दिवा पुन्हा प्रज्वलित करायचा. म्हणजे आपला दिवा खंडित मानला जात नाही. आणि जरी बाय चान्स विझलाच हवेने त्यांनी तर हे सगळं निसर्गातूनच आलेलं आहे, हवा येणारच. आपण जर एखादी खिडकी खोलली तर हवा ही घरामध्ये येणारच आणि हवेने जरी बाय चान्स दिवा विझला तरी घा अजिबात घाबरून जायचं नाही, पुन्हा तो दिवा प्रज्वलित करायचा देवीचं नामस्मरण करून. तर देव फक्त भक्तिभावाचा भुकेलेला आहे, त्यामुळं आपण काय करतो काय नाही करत हे महत्त्वाचं नसतं, आपले मनातले भक्तिभाव महत्त्वाचा असतो. आपण कोणत्या भावभक्तीने पूजा करतो हे महत्त्वाचं असतं. आपल्या कर्माचे फळ तर आपल्यालाच भोगायचे आहेत. वाल्याचा वाल्मिकी झालेला तुम्ही तर सगळ्यांनीच ऐकलं असेल, तर वाल्याचा वाल्मिकी आपल्याला आतासुद्धा कधी हो होता येतं. तर आपण जे पहिलं केलं ते सोडून द्यायचं आणि पुढं आपलं जी वाटचाल आहे ती व्यवस्थित जर आपण करू शकलो तरीसुद्धा आपल्याला हा परमार्थ म्हणजे भक्तिभाव करता येतो आणि त्यातून सुटका आपली होऊ शकते. आणि कलियुगात तर खूप सोपं आहे. तर जे झाले ते सोडून द्यायचं आणि आपण पुढल्या वाटचालीला लागायचं. दासगणू महाराज विजय ग्रंथामध्ये लिहितात, जन्म ना कुणी मरे ना कोणी ह्या परमार्थाचा अर्थ समजण्यासाठी सारा पसारा. सगळेजण आपापले भोग भोगतच असतात कर्मानुसार, त्यामुळे समोरचा काय करतो त्यापेक्षा स्वतः काय स्वतः काय करायचं आपण ठरवू शकतो. त्यामुळं जे काही झालेलं आहे पूर्वी ते सोडून द्यायचं आणि आपण पुढची वाटचाल चांगली करायची. तर तरी पण आपण वाल्याचे वाल्मिकी होऊ शकतो. कारण पश्चाताप करणं सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. पश्चाताप जर केला प पहिल्या आपण कर्माचा तर ते सगळे पहिले पाप आपले माफ झाले जातात. त्यामुळं आपण जे काही पाठीमागचं आहे ते सोडून द्यायचं आणि चांगल्या वाटचालीला लागायचं. कारण कलियुग हे, त्यामुळं आपण चांगल्याच गोष्टी शिकल्या पाहिजे, चांगल्या गोष्टी केल्या पाहिजे, चांगल्या गोष्टी ऐकल्या पाहिजे. तर बघा आता दिवा मस्त सजवलाय मी. आता अखंड दिव्याचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आपण त्याची काजळी काढायची. तर काजळी काढायला गेलं की दिवा विझतोच, त्यामुळं काजळी काढाय काढायला ना तुम्ही बघू शकता पूर्वी जे लोक लाचकण वापरायचे, लाचकण ठेवायचे ना कानातला मळ काढायसाठी, तर आपल्याला त्यांनी कानातला मळ नाही काढायचा, पण हे लाचकण ठेवायचं. तर पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये छोटासा असा चिमटा पण मिळतो, नाही मिळाला तर असं लाचकण पण आणून ठेवायचं आणि त्यांनी अशी काजळी काढायची अलगद आणि अलगद ती वात आहे ना थोडीशी वरती करायची. त्यामुळं काय होतं, आपला दिवा आहे ना अखंड दिवा तो खंडित झाला जात नाही, विझला जात नाही. तर चिमटा आवर्जून असा आणून ठेवायचा. चिमटा नाही मिळाला तर तुम्ही असं लाचकण पण आणून ठेवा, फक्त त्यांनी कानातला मळ नका काढू म्हणजे झालं. तर अखंड दिवा मी इथं चौरंगावरतीच लावणार आहे घट बसवल्यानंतर. आणि जो पाठीमागचा जो मोठा टेबल मांडलाय ना छोटा मी, तर तिथं मी घट बसवणार आहे, कलश मांडणार आहे. तर घटस्थापनेचा व्हिडिओसुद्धा मी लवकरच अपलोड करणार आहे. तर बऱ्याचशा ताई बोलल्या की तुम्ही आधीच आम्हाला माहिती देत जा, म्हणजे त्या प्रकारे आम्हाला करता येतं. तर चला म्हणलं आधीच आपला हा व्हिडिओ करावा. तर अखंड दिव्याचा व्हिडिओ मी आज आज अपलोड करते. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि अजून तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की विचारू शकता. तर मला जेवढं माहिती तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन आणि यातून पण काही चुकलं असेल तर मावशींनो मला तुम्ही नक्की समजून सांगा. तर तुमच्याही काही सजेशनमधून मला भरपूर काही शिकायला मिळतं. तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये खूप छान छान मावशी सांगत असतात, त्याच्यातून सुद्धा मला म्हणजे शिकायला मिळतं. तर आपण काय आईच्या पोटात शिकून येत नसतो, आपल्याला असं याच्या त्याच्याकडून शिकावं लागतं. तर शिकण्याचं वय नसतं, कधीही शिकू शकतो आपण. तर ताईंनो हा व्हिडिओ दुसऱ्यांना सुद्धा शेअर करा तुम्ही, कारण असं म्हणतात ना ज्ञान दिले दुसऱ्याला दिल्याने वाढलं जातं ते. त्यामुळं व्हिडिओ शेअर करत राहा, म्हणजे आपल्यापासून दुसऱ्यालाही थोडंसं शिकायला मिळालं तर चांगलंच आहे, तेही व्यवस्थित करू शकतात आणि देवीची सेवासुद्धा करू शकतात. आणि ताईंनो तुम्हाला कुठल्या अजून टॉपिकवर व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा, म्हणजे त्याच्यावर मी व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि नवरात्रीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा.